सोलापूर शहर पोलीस मुख्यालय येथे पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांच्या हस्ते पोलीस वेल्फेअर कॅन्टीनचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोराडे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा श्रीमती दीपाली काळे तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. सदरच्या पोलीस कॅन्टीनचा लाभ सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय, सोलापूर ग्रामीण police, Solapur jail police, S R P F police, C I D, S I D इत्यादी आस्थापनांचे सुमारे चार हजार अधिकारी व कर्मचारी यांना होणार आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून शासनाने सदर कॅन्टीन करता पन्नास टक्के जीएसटी माफ केल्यानं पोलिसांना बाजारभावापेक्षा कमी दरामध्ये जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत. सदरच्या कॅन्टीनमध्ये आणखीन विविध वस्तू ठेवण्यात येणार असल्याबाबत पोलीस आयुक्तांनी त्यांचं मनोगतामध्ये व्यक्त केलं आहे. तसेच सर्वांनी सदर कॅन्टीनचा लाभ घ्यावा असंही त्यांनी आवाहन केलं. सदरचं कॅन्टीन सुरू करण्यासाठी डीमार्टने सहाय्य तसेच मार्गदर्शन केल्याबद्दल पोलीस आयुक्त यांच्या हस्ते डीमार्टचे अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सदरची कॅन्टीन दुरुस्ती वेळेत पूर्ण केल्याबद्दल गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर संजय साळुंके गव्हर्नमेंट यांचाही सत्कार करण्यात आला. येणाऱ्या काळात सर्व सोयीयुक्त आणि कंपन्यांशी संवाद साधून माफक दरात वस्तू उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही देखील यावेळी पोलीस आयुक्तांनी दिली आहे.
आता जे सुरू झालेलं आहेत, एकदा रोल सुरू झाल्यानंतर ते जे काही आता ॲड करू आम्ही. अ, टप्प्याटप्प्याने आम्ही जे आणखी इतर वस्तू जे काही लागेल ते सर्व इथेच आणायचा प्रयत्न करू. अ, जे काही आता सी पी सी कॅन्टीनमधून जे उपलब्ध होईल त्याच्या व्यतिरिक्त बाहेरून पण आम्ही डायरेक्ट कंपनीला बोलून फॅक्टरीला संवाद साधून त्यांच्याकडून पोलीस अ, अधिकारी अंमलदारांसाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी अ, मार्केटपेक्षा कमी पैशामध्ये इथं त्यांना फायदा होईल अशा अ, वस्तू इथं आणण्याचा प्रयत्न करू. आणि हे अ, मी ऐकलं असं जे सामान आणलं सुरू केलं तर ते तीन चार दिवसात पूर्ण अ, संपत आहेत, म्हणून तशा नसताना नेहमी इथं मिळेल तशा परिस्थितीत आम्ही करू. अँड शेवटी आपलं पोलीस कुटुंबियांना, त्यांच्या पूर्ण परिवाराला फायदा होईल असा एक कॅन्टीन राहील अशा अपेक्षा करतो. आणि अ, अ, रम्या मॅम आणि आपलं काळे मॅडम आणि सर्व अ, उपस्थित लोकांनी इथं येऊन हे रेनोव्हेशन करून मी उद्घाटन झालं, हे कार्यक्रमाची शोभा वाढवलं त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.